सर्वांना सव्वीस जानेवारी शहात्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छू गोदावरी बायोरी फर्नरीज लिमिटेड वी आर बायोरी फर्नरिंग कंपनी प्रोड्युसिंग शुगर केमिकल अँड वॅक्सेस इंडस्ट्रियल ग्रेड शुगर रेक्टिफाईड स्पिरिट ऍसिटिक ऍसेड सॉर्बिक ऍसेड वन थ्री ब्युटिलाइन ग्लायकोल एथिल लॅक्टेड प्रोजेक्ट अंडर डेव्हलपमेंट क्रोटोनाडीहाईल ड्युरिया इथेनॉल बेस्ट हँड सॅनिटायझर फार्माग्रेड शुगर परफ्युमरी ग्रेड अल्कोहोल इथाईल ॲसिटेट थ्री मिथाईल थ्री पेटेन टू वन ट्रायटॉक्सिब्युटेन फार्माग्रेड अल्कोहोल एक्स्ट्रा न्यूट्रल अल्कोहोल ॲसिटालडाहाल्ड क्रोटोनाडीहाईल्ड पॅराडिहाईल्ड क्रोटोना न्यूट्रियल न्यूट्रीवॅक्स रजिस्टर ऑफिस सोमय्या भवन फोर फाय फोर सेवन एम जी रोड पोस्ट बॉक्स नंबर थ्री एट फोर फोर्ट मुंबई फोर झिरो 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 वन फोन नंबर झिरो डबल टू डबल टू झिरो फोर एट टू सेवन टू डबल टू एट फाय एट फोर थ्री झिरो फॅक्ट्री फोस्ट साखरवाडी फोर वन थ्री सेवन झिरो एट तालुका कोपरगाव डिस्ट्रिक्ट अहमदनगर समीरवाडी वाया महालिंगपूर डिस्ट्रिक्ट बगलकोट कर्नाटक